राम राम सोयराव, ह्यो आहे लक्ष्मण हाक्या. याला वरून पैसे पाठवल्या जात्या, मग ह्यो त्या पैशामध्ये इंग्लिश हाणतो, मग इंग्लिश बोलायला लागतो आणि मग त्याला वरतून सांगत्या थोडं भूक, मग तो भुकाला लागतो आणि नंतर त्याचे पैसे कमी पडले, पैसे संपायला आले का मग तो देशी आणतो, मग देशाच्या बाता करायला लागतो. आता ह्यो पा जरांगे पाटलाला बोलल्याशिवाय याची याचं पोट भरत नाही. ह्यो रात्रंदिवस जरांगे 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 असा जरांगे असा. आता ऐकून घ्या जरा लक्षपूर्वक, ह्यो जरांगे पाटलाविषयी काय बोलू राहिला.
जरांगेला असंच उचलावं, एखाद्या विमानात कोंबावं, त्याला व्हिसा काढून द्यावा आणि त्याला तिकडं आफ्रिकन कंट्रीजमध्ये वगैरे तिथल्या ट्रायबल लोकांना वगैरे आपल्याला सिव्हिलायझेशनमध्ये आणायचं आहे. अशा माणसाची खरंच त्या देशांना गरज आहे.
ऐकलं का सोयऱ्याव याची भाषा? ह्यो स्वतःला प्राध्यापक समजतो आणि म्हणतो कसा, जरांग्याला विमानात कोंबा आणि तिकडं साऊथ आफ्रिकेला नेऊन सोडा. आणि ह्यो काही तर गल्ल्यानं भुकासाठी ठेवायचा मग हा याला बी विमानाच्या पायाला बांधा आणि जाऊ द्या ना अरबी समुद्रामध्ये. काय इकडं ह्यो गल्ल्यानं भुकतो जरांग्या असा जरांग्याचा असा. जरांग्याचं नामस्मरण केल्याशिवाय ह्या लक्ष्मण हाक्याला रात्रीची झोप येत नाही. त्याच्यामुळं याच्याकडे लक्ष देऊ नका कोणी, याला भुकतं म्हणून याला सोडून द्या. धन्यवाद.